जतचे नवनिर्वाचित आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी जत घाटगेवाडी व जत मल्लाळ रस्त्यासंदर्भात लक्ष द्यावे, लोकांची अपेक्षा. जत घाटगेवाडी रस्त्याची दुरावस्था झाली असून जत बिळूर रस्त्यावरील गणपती मंदिर ते दुधाळ वस्तीपर्यंतचे 2 किलोमीटरचे डांबरीकरणाचं काम पूर्ण झालंय. त्यापुढील दुधाळ वस्ती ते घाटगेवाडी 5 किलोमीटरच्या कामास मुहूर्त कधी लागणार, असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. जत ते घाटगेवाडी हे अंतर 7 किलोमीटर असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. जत शहरातील लिंगायत समाजातील लोकांचे आराध्य दैवत श्री गविसिद्धेश्वर मंदिर ते डोंगर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर याच रस्त्यावर असल्यानं या मार्गावरून मोठ्या प्रमाणात भाविकांची ये जा सुरू असते. पण या रस्त्याची सध्या परिस्थितीत मोठी दुरावस्था झाली आहे. यापूर्वीही हा संपूर्ण रस्ता पूर्णपणे खराब झाल्यानं व रस्त्यावरील डांबरीकरण निघून रस्ता वाहतुकीस अयोग्य झाल्यानं या रस्त्यावरून जाये करणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना या रस्त्यावरून येताना व जाताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याचे जत अथणी मार्गावरील गणपती मंदिर ते दुधाळवस्ती इथंपर्यंतचे डांबरीकरण कामास मंजुरी मिळवून देणं हे काम पूर्ण करण्यात आलंय. परंतु दुधाळवस्ती ते घाटगेवाडी गावापर्यंतचे 5 किलोमीटरचे डांबरीकरण काम मंजूर नसल्यानं तसेच या कामामध्ये स्थानिक पुढारी राजकारण करत असल्यानं हे काम झालं नाही. नुकताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत या गावातील लोकांनी याचा प्रत्यय माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांना दाखवून दिला. रामपूर मल्हार ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच श्री मारुती पवार यांनी जत ते घाटगेवाडी व जत ते मल्हार या रस्त्यात कामात वारंवार राजकारण आणल्यानं यांचा फटकाही माजी आमदार श्री सावंत यांना बसल्याचं बोललं जात आहे. दुधाळवस्ती ते घाटगेवाडी या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून जाये करताना वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. तरी प्रशासनाला पाठीमागे लागून नवनिर्वाचित आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी त्वरित लक्ष घालून दुधाळवस्ती ते घाटगेवाडी या रस्त्याचं डांबरीकरण काम चालू मंजूर करून घ्यावं, या रस्त्याचं डांबरीकरण कामासाठी मुहूर्त काढावा अशी अपेक्षा येथील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते आहे.